मग तुला पोपटासारखा बोलायला लावतो. हा. हा?
मी पोपटासारखं बोलायला लागल्यावर तू काय मैनासारखा बोलशील काय?
हा?
मग?
हा.
बरं जाऊ दे, चल.
दारू.
चल जाऊ दे.
दारू.
बस खाली बस, तुझी बाटली उघड. थोडी थोडी घेऊया, आपल्या वामनलाही घ्यायची काय?
हा.
नंदा, तू आत जा आणि 3 ग्लास घेऊन ये. आणि मग तो वामनचा मासा आणला ना, तळलेला आहे ना, तो पण घेऊन ये जा. बस बस.
झालं तळलं. तळलं.
दारू प्यायची.
हा.
मला एक गोष्ट सांगायची.
काय सांगायची?
त्या मालवणकरच्या बायको तुम्हाला आवडते ना? आ?
अरे, काहीतरीच काय बोलतो.
आ?
अगं
डोसा एकदाची.
माझी बायको आहे बघ.
हा.
बरं गच्च आहे.
हा.
आणि तिच्याकडे मी बघत नाही.
बरोबर.
अरे वर्ष झालं ती माझ्या मागं लागली.
हम्म.
अजून एक मुलगा हवा म्हणून.
हा?
अरे मीच तिला म्हणतोय, अरे आता कुटुंबात आबादी म्हणजे पैशाची बरबादी, कळलं का?
हम्म. हम्म. तू पोपटराव एवढं असेल ना तर तुमच्याकडे सोपवलेलं कार्य आहे ना, तुम्हीच माझ्याकडे सोपवा.
हा. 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 बरं.
हा. मग बघा.
बरं, घ्या, चला घ्या.
Cheers.
हो. कार्य परिसेव्यास मी समर्थ आहे, कळलं?
बर.
मनाचे राज्य आहे त्यांचं.
अहो समर्थ रामदासांनी सांगितलंय, आपल्या शेजाऱ्या सर्व कार्यात मदत करायची. राहावे घरी शेजाऱ्याच्या घरी. काय बोललो?
तिने थोडं
हा, बरोबर. अय, त्या समर्थ रामदासांनी असे पण सांगितले, भले त्याशी देऊ काशीची लंगोटी, नाथाळाच्या माती अनुकाठी, कळलं?
असं होय?
हा.
वामन, अरे मारे, तू काय एकटाच गप्प आहे?
फरशी दे.
अरे बोल काहीतरी.
अजून वामन आता.
रूह के पाकीजे के लिए जबान का पाकीजा होना बहुत जरूरी है. जो लोग अंधेरे से डरते हैं उनसे उजाले कभी प्यार नहीं करते.
सच्ची.
बड़े कायल आशिक हो, साला इतना जल्दी घबरा गए.